रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण शामसुंदर महाराज सोन्नर. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या गुणवैशिष्ट्यांचा आपण चिंतन करत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुकाराम महाराज हे वेदशास्त्र पंडित कसे होते हे आपण पाहिलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण तुकाराम महाराज हे कसे समाजसुधारक होते, अंधश्रद्धा निर्मूलनाचा या पाया घालून त्यांनी समाजाला डोळस भक्तीकडे कसे घेऊन गेले याचं आपण चिंतन करणार आहोत. ऐकत रहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.
आम्हाला उच्च विचारवंत तुकाराम महाराज कळले, आम्हाला वेदशास्त्र पंडित तुकाराम महाराज कळले, पण तुम्ही समाज सुधारक तुकाराम महाराज म्हणता ना, ते काय आम्हाला पटत नाही. म्हणजे का पटत नाही? नाही नाही म्हणजे समाज सुधारक तुकाराम महाराज असं आम्ही कुणी वाचलेलंच नाही कुठे. तुम्ही तुकाराम महाराजला समाज सुधारक म्हणता कसे? मग आपल्याला इथं पुन्हा समाज सुधारकाची व्याख्या करावी लागेल, जशी आपण विचारवंताची केली. कोणाला म्हणावं समाज सुधारक? शेतकरी कोणाला म्हणावं? कोणाला म्हणावं शेतकरी? हं? जो शेती करतो तो शेतकरी. मग सुधारक कोणाला म्हणावं? जो सुधारणा करता तो सुधारक. मग तुकाराम महाराजांच्या काळामध्ये असं काय समाजाचं बिघडलं होतं की तुकाराम महाराजांनी ते सुधारण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून तुकाराम महाराजाला समाज सुधारक म्हणता? भोसले साहेब त्यावेळेला बिघडलं होतं आणि अजून फार सुधारले असं नाही. काय बिघडलं होतं? समाज अंधश्रद्धेच्या अधीन गेलेला होता. वर्षभर काम करावं, राब राब राबावं आणि मग कोणीतरी एखाद्या जाणत्या जुनत्यानं सांगावं की मेंढी कापा, बकर कापा, आसराला कापा, मसुबाला कापा. मसुबाला कसली जमती आहे, पण आसराला कसली लागते मावशी? आटकुरी मेंढी. आसराला दुसरी जमत नाही, आटकुरी मेंढी. घोसाळकर साहेब तुम्हाला आटकुरी नाही कळायचं, ते आमच्या मराठवाड्यात फक्त आटकुरी कळते. म्हणजे ज्या मेंढीच्या पोटामध्ये पिल्लू आहे अशी मेंढी लागते कोणाला? आसराला. मला सांग कशी देव असतील अशी? आपण प्रत्येक आईला काय म्हणतो? तुळजापूरची आई, मांढरदेवीची आई, कोल्हापूरची आई. आता मला सांगा, आई जर असेल तर सगळ्याची आई असेल का नाही? देव स्वतः सांगत ममेव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः. या जगामधला प्रत्येक अंश हा माझा, जगामधला प्रत्येक जीव हा माझा अंश आहे, म्हणजे माझं लेकरू आहे. मग त्या आईची आपण जशी लेकरू असू तसं पांडुशेठ ती शेळी सुद्धा त्यांचंच लेकरू असेल की नाही? ती मेंढी सुद्धा त्यांचंच लेकरू असेल की नाही? आणि मग तिला जर कापलं तर त्या देवीला आनंद होत असेल का? हे तुकाराम महाराजांनी सांगितलं. तुकाराम अशा अंधश्रद्धेच्या अधीन समाज गेला होता आणि या समाजाला सुधारण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. तुकाराम महाराज सांगितलं की असे जे देव तुमच्याकडे काही मागतात या देवाला शरण जाऊ नका. का? कारण तुम्ही जर तुम जे तुमच्याकडे मागतात ते तुम्हाला काय देणार आहेत? शेठ, मला जर पंचवीस हजार रुपये पाहिजे असले कुणाकडे मागायला पाहिजे? ज्याच्या घरावर बँकेची जप्ती आली त्याला. बरोबर आहे का? मिळतील का? नाही. का नाही मिळणार? कारण त्याच्याकडेच नाही तर तुला कुठले देणार आहे? कुणाला मागितलं पाहिजे? ज्याच्याकडे आहे त्याला. तुकाराम महाराज म्हणतात जे स्वतः उपाशी आहेत ते तुम्हाला काय देणार आहेत? म्हणून अशा सेंदरी हेंदरी देवाच्या मागे लागू नका.
शेंदारी हेंदारी दैवते कोणती पूजी भूते आपल्या पोटाची रडते मागती
सेंदरी हेंदरी दैवते कोण ते पूजिता भूते केते आपल्या पोटाशी रडते मागते शिते अवधान. अरे जे स्वतः उपाशी ते तुम्हाला काय देणार आहेत? म्हणून असल्या देवाच्या नादाला लागू नका म्हणले. आणि म्हणले नवस तर करूच नका. काय म्हणले? नवस तर करूच नका म्हणले. नवस करून कुणाला बी लेकरं बाळ होत नाही.
नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती. पुत्र होती तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती.
नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. तुकाराम महाराज सांगतात नवस करून कुणालाही लेकरं बाळ होत नाही. असं कोण म्हणले? तुकाराम महाराज म्हणले. आणि मला सांगा, खरंच जर महाराज नवस करून लेकरं बाळ झालं असतं किती बरं झालं असतं? पांडुशेठ, वारकरी संतांनी जेवढं अंधश्रद्धेविरुद्ध काम केलंय ना तेवढं कोणीच काम केलं नाही. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, हे आम्हाला दाभोळकरांनी नाही सांगितलं, हे आम्हाला श्याम मानवानी नाही सांगितलं. साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितलंय. कोणत्याही बाबाने म्हटलेल्या मंत्रामुळे शत्रू मरत नाही आणि कोणत्याही बाबाने दिलेला गोड प्रसाद खाऊन तुमचा रोग जात नाही, असं आम्हाला दाभोळकरांनी नाही सांगितलं पहिल्यांदा, असं आम्हाला श्याम मानवाने नाही सांगितलं पहिल्यांदा. आम्हाला पहिल्यांदा तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे वर्षापूर्वी सांगितलं. सातशे वर्षापूर्वी भोसले साहेब आम्हाला सांगितलं तर ज्ञानेश्वर महाराजांनी की कोणत्याही बाबाने दिलेला गोड प्रसाद खाऊन तुमचा रोग जात नाही आणि कोणताही मंत्र म्हणून वैरी मरत नाही. काय म्हणाले महाराज? मंत्रेची वैरी मरे तरी का वायाची बांधावी कट्यारे, रोग जाय दूध साखरे तरी निंबका प्यावा. मंत्रानं जर आपला शत्रू मेला असता तर हातामध्ये शस्त्र घेण्याची गरज पडली नसती, आणि एखाद्या बाबाने गोड प्रसाद दिलेला गोड प्रसाद खाऊन रोग गेला असता तर आपल्याला कडू औषध घ्यावं लागलं नसतं. नाही तर मंत्रानं जर शत्रू मेला असता किती बरं झालं असतं. होय महाराज, मंत्रानं समजा एखादा शत्रू मेला असता किती बरं झालं असतं. मग पोलिसाची गरज नाही, फोर्स वनची गरज नाही, सैन्याची गरज नाही. तिकडून पाकिस्तानमधून चार पाच रणगाड्या अंगावर आले की दोन चार गाड्या कोकणात पाठवायच्या. कशाला? कोकणातले जाणते असते, कोकणातले भगत असते. दोन चार गाड्या कोकणात पाठवायच्या आणि तिकडून मग इकडून जुन्नरकडे एक गाडी पाठवायची. जुन्नरच्या गाडीतून आणायचे एक टोपलभर लिंब आणि कोकणातून आणायचे जाणते आणि मार्केटमधून आणायच्या टाचण्या. लिंबू कापायचं, त्याच्यात हळद घालायची, त्याच्यात कुंकू घालायचं, त्याला टाचण्या ठोकायच्या आणि तिकडून अतिरेक्याने बॉम्ब टाकला, इकडून भारलेले लिंबू फेकून मारायचा, मेला अतिरेकी. होईल का असं? असं होऊ शकत नाही. असं कोण म्हणलं? श्याम सुंदर सुंदर नाही म्हणले, दाभोळकर नाही म्हणले, श्याम मानव नाही म्हणले, कोण म्हणले? ज्ञानेश्वर महाराज म्हणले. आणि म्हणून ज्या वेळेला अंधश्रद्धा विरोधा कायद्याला विरोध होत होता, वारकऱ्यांचं नाव घेऊन विरोध होत होता, त्यावेळेला पहिल्यांदा वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मी पाठिंबा दिला. का? कारण अंधश्रद्धा निर्मूलन कायदा म्हणजे सातशे वर्ष वारकरी संतांनी जो अंधश्रद्धेविरुद्ध जागर केलेला आहे त्या जागराचा विरोध म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणजे उच्च विचारवंत तुकाराम महाराजांच्या विचाराला अनेक विचारवंतांनी वंदन केलं, म्हणून उच्च विचारवंत समाज सुधारक तुकाराम महाराज अंधश्रद्धा निर्मूलन करून समाजाला विवेकी बनवण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं आणि म्हणून समाज सुधारक तुकाराम महाराज. महाराज आम्हाला पटलं.